नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर आहे. बंपर धमाका, डबल धमाका आहे. ऑलरेडी सरकारने याच्या आधी सरकारने लाडक्या बहिणींना दिवाळी भेट, दिवाळी बोनस जाहीर केला होता आणि त्याचे जे 3000 रुपये आहेत ते लाडक्या बहिणींच्या महिलांच्या खात्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता याच्यासोबतच सरकार त्यांना मोबाईल गिफ्ट देणार आहे, मोबाईल गिफ्ट देणार आहे. आता यासाठी कोणत्या महिला पात्र ठरतील, लाडक्या बहीण योजनेमध्ये सुद्धा कोणत्या महिलासाठी पात्र ठरतील, यासाठी नोंदणी कुठं करायची आहे, कोणत्या ॲपवर जाऊन नोंदणी करायची आहे हे आपण बघणार आहोत. पण तुम्हाला याच्या आधी कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्ही याचा अर्ज कधी भरला होता आणि तुमचा जिल्हा कोणता आहे, अर्ज कोणत्या तारखेला भरला होता आणि तुमचा जिल्हा कोणता आहे हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. मित्र, तुम्ही असे अनेक व्हिडिओ बघितले असतील की ज्यामध्ये सांगितलं जात आहे की मोबाईल गिफ्ट मिळणार, मोबाईल गिफ्ट मिळणार, पण ही बातमी खरंच आहे का? याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता का? तुम्ही आजूबाजूला कोणाचं बघितलं आहे का की त्यांना मोबाईल गिफ्टमध्ये मिळालेला आहे? अशी कुठलीही औपचारिक बातमी सरकारतर्फे आलेली नाही, फक्त एक व्हायरल झालेली बातमी आहे. व्हायरल व्हिडिओ टाकून हे सगळं व्हायरल केलं जात आहे, पण असं कुठलंही अजून सांगण्यात आलेलं नाही मोबाईल गिफ्ट मिळणार आहे किंवा यासाठी इथे नोंदणी करायची, तिथे नोंदणी करायची. काही महिलांना फसवलंसुद्धा जात आहे. काही महिलांना मेसेज येत आहेत की या लिंकवर क्लिक करा, या ॲप, हे ॲप डाउनलोड करा, याच्यामध्ये तुम्हाला नोंदणी करायची आहे आणि तिथून तुम्हाला मग मोबाईल गिफ्ट मिळेल. आणि हे फसवणूक होत आहे महिलांची, अनेक मेसेज त्यांना येत आहेत. तर या कुठल्याही मेसेजवर, कुठल्याही लिंकवर तुम्ही क्लिक करू नका, कुठलंही ॲप डाउनलोड करू नका. अशी कुठलीही औपचारिक बातमी नाही की या महिलांनाच मोबाईल गिफ्ट मिळणार आहे, इथे नोंदणी करायची, त्या जिल्ह्याच्या महिलांना मिळणार आहे, अशी कुठलीही औपचारिक बातमी नाही. मित्रांनो, तुम्हाला खरंच वाटतं का की मोबाईल गिफ्ट सरकार देऊ शकतं? ऑलरेडी लाडके बहीण योजनेचा जो बोजा आहे सरकारवर, त्याचे पैसे देताना सरकारला नाही नाकी नऊ येत आहेत. तसेच दुसरे पण अनुदान सुरू आहे, शेतकऱ्यांनासुद्धा वेगळे अनुदान दिले जात आहेत, त्याचेसुद्धा सरकारवर खूप मोठा बोजा येत आहे. तर हे सगळं असताना तुम्हाला खरंच वाटतंय का की लाडक्या बहिणी, तर तुम्हाला खरंच वाटतंय का की सरकार त्याच्यावर मोबाईलसुद्धा गिफ्ट देऊ शकतं? हे फक्त एखाद्या समजा कुठल्या एखाद्या मंत्र्याच्या त्यांच्या विधानसभा क्षेत्रामध्ये, त्यांच्या एरियामध्ये त्यांनी जर कुठे एखाद्याला दिले असेल तर काही सांगता येत नाही, पण अशी कुठलीही सरकारतर्फे कुठलीही बातमी नाही, कुठलीही अशी योजना सरकारने आणलेली नाही. त्याच्यामुळे अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नका, कुठलंही ॲप डाउनलोड करू नका, ॲपवर क्लिक करू नका, लिंकवर क्लिक करू नका, कुणावरही असा विश्वास ठेवू नका. काही महिलांची याच्यामध्ये फसवणूकसुद्धा होत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही योग्य माहिती मिळेल, ते सुद्धा असे त्यांची फसवणूक होणार नाही.